श्री स्वामी समर्थ. संकष्ट चतुर्थी इच्छापूर्तीसाठी राशीनुसार फक्त एवढाच उपाय करा. मराठी नवीन वर्षातील म्हणजेच पहिली संकष्ट चतुर्थी चैत्र महिन्यातील ही संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने आपल्या राशीनुसार काही उपाय केले पाहिजेत, मंत्रांचे पठण केले पाहिजे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे नष्ट होतात, बाधा अडचणी दूर होतात आणि आपल्या कार्यात यशप्राप्ती होते. यावेळी तर मीन राशीमध्ये पंचगृही योग आलेला आहे आणि राजयोगही आहे, त्यामुळे याचा प्रत्येक राशीवर चांगला प्रभाव दिसून येणार आहे. नंबर 1, मेष रास. मेष राशीच्या लोकांनी ओम हेरंबाय नमः या मंत्राची एक माळ जप करावी अथवा तुम्ही यथाशक्ती देखील हा मंत्र जपू शकतात. गणपती बाप्पाला गंगाजलाचा अभिषेक करावा आणि चंदनही लावावे. नंबर 2, वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी ओम श्री निधिये नमः या मंत्राची एक माळ जप करावी. गणपती बाप्पांना दुधाचा अभिषेक करावा आणि त्यांचे प्रिय फूल त्यांना अर्पण करावे. नंबर 3, मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राची एक माळ जप करावी आणि गणपती बाप्पांना बेसनाचे लाडू देखील अर्पण करावेत. नंबर 4, कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी ओम शंभूपुत्राय नमः या मंत्राची एक माळ जप करावी आणि गणपती बाप्पांची पूजा करून दुर्वा जरूर अर्पण कराव्यात, विशेष लाभ होईल. नंबर 5, सिंहरास. सिंह राशीच्या लोकांनी ओम रक्तवाससाय नमः या मंत्राची एक माळ जप करावी. गणपती बाप्पांना पंचामृताचा अभिषेक करावा आणि लाडवांचा नैवेद्य जरूर अर्पण करावा. नंबर 6, कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी ओम शूर्पकर्णकाय नमः या मंत्राची एक माळ जप करावी आणि गणपती बाप्पांना चंदनही अर्पण करावे. नंबर 7, तुळ रास. तुळ राशीच्या लोकांनी ओम श्री मतये नमः या मंत्राची एक माळ जप करावी. गणपती बाप्पांना गंगाजल अथवा दुधाने जरूर अभिषेक घालावा. नंबर 8, वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी ओम अंगारकाय नमः या मंत्राची एक माळ जप करावी आणि गणपती बाप्पांना मधाने व दुधाने अभिषेक घालावा. नंबर 9, धनुरास. धनुराशीच्या लोकांनी ओम गणाधिपतये नमः या मंत्राची एक माळ जप करावी आणि गणपती बाप्पांना पिवळ्या रंगाची फुले जरूर अर्पण करावीत. नंबर 10, मकर रास. मकर राशीच्या लोकांनी ओम लंबोदराय नमः या मंत्राची एक माळ जप करावी आणि गणपती बाप्पांना लाल रंगाचे पुष्प अर्पण करून गणेश चालिसाचे पठण जरूर करावे अथवा श्रवण तरी करावे. नंबर 11, कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी ओम व्रातपतये नमः या मंत्राची एक माळ जप करावी आणि गणपती बाप्पांची पूजा करून दुर्वा या जरूर अर्पण कराव्यात. नंबर 12, मीन रास. मीन राशीच्या लोकांनी ओम वरदमूर्तये नमः या मंत्राची एक माळ जप करावी आणि गणपती बाप्पांची पूजा करून खीरचा नैवेद्य जरूर अर्पण करावा. मनशांती लाभेल आणि कार्यातील बाधा दूर होतील. प्रत्येकाने जर आपल्या राशीनुसार वरील उपाय केले, मंत्रांची माळ जप केली तर यामुळे तुम्हाला लवकरच शुभ फल प्राप्त होईल आणि गणपती बाप्पा तुमच्या कार्यातील सर्व विघ्न संकटे दूर करतील. ओम गं गणपतये नमः. श्री स्वामी समर्थ.